Ahmednagar पाटबंधारे विभागाच्या अभियंत्याचं निलंबन तात्काळ रद्द करा या मागणीकरिता आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने अहमदनगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. श्रीगोंदा पाटबंधारे विभागाचे अभियंता किरण देशमुख यांना माजी मंत्री राम शिंदे यांनी माहिती मागितली असता माहिती दिली आणि बुधवारी टंचाई मीटिंग बोलावून अभियंता देशमुख यांनी खोटी माहिती देत दिशाभूल करत असल्याचा आरोप करत त्यांचं निलंबन करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना त्यांचा प्रस्ताव मागून तो पालकमंत्री यांना सादर करण्यास भाग पाडलं असल्याने अभियंता किरण देशमुख यांच्या निलंबनाचे प्रस्ताव तात्काळ रद्द करा अशी मागणी आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटलंय, कुकडी पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत घोड, कुकडी, विसापूर, सीना धरणाचं कार्यक्षेत्र येत असून या सर्व धरणाचे खरीप आणि रब्बीचं आवर्तन यशस्वीपणे पार पडलंय. तरी देखील जाणून बुजून मागासवर्गीय आदिवासी समाजातील अभियंता देशमुख यांना त्रास देण्याच्या हेतूने माजी मंत्री तथा आमदार राम शिंदे यांनी निलंबनाच्या कार्यवाहीसाठी आग्रह धरला. हा या अधिकाऱ्यावर अन्याय आहे. हा अन्याय राजकीय मतभेदामुळे असून यात या अभियंत्याला अडकवलं जात आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि आमदार रोहित पवार यांचं ऐकून पाणी सोडण्यास विलंब होत आहे असा माजी आमदार राम शिंदे यांचा गैरसमज झाला असून अभियंता देशमुख यांच्यावर कुठलीच कारवाई करू नये. तसेच पाटबंधारे विभागाचे अधिकारी अभियंता यांचे निलंबन प्रस्ताव तात्काळ रद्द करण्यात यावे. अभियंता हा आदिवासी असल्याने यांच्यावर जाणून बुजून खोटे आरोप केले जात आहेत. पाणी न सोडल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अभियंता यांच्या विरोधात उपोषणाला बसू अशी धमकी माजी मंत्री आमदार राम शिंदे देत आहेत. त्यामुळे निलंबन रद्द न झाल्यास श्रीगोंदा, पारनेर, जामखेड, कर्जत येथील आदिवासी दलित भटके विमुक्त यांच्या वतीने लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकू आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 21 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण करू असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून देण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.